Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्येनिमित्त माहिती जाणून घेणार आहोत, कारण आज अमावस्या आहे. 28 जानेवारी 2025 रोजी ही अमावस्या सुरू झालेली आहे, म्हणजेच कालच अमावस्या सुरू झालेली आहे. सायंकाळी 7 वाजून 37 मिनिटांनी अमावस्या सुरू झालेली असून ती आज 29 जानेवारी 2025 आजचा वार आहे बुधवार, तर संध्याकाळी 6 वाजून 6 मिनिटांपर्यंत असणार आहे. ही जी अमावस्या आहे ती मौनी अमावस्या आहे, याला दर्शअमावस्या असं देखील म्हटलं जातं. तर बघा, आजची जी अमावस्या आहे, आता ह्या अमावस्येला विशेष असं महत्त्व प्राप्त का झालं आहे, तर कुंभमेळा सुरू आहे आणि कुंभमेळ्याला गंगा स्नानाला विशेष असं महत्त्व आहे. त्यातले त्यात अमावस्या ही तिथी म्हटलं तर आपल्या नकारात्मकता ज्या काही आहे त्या घालवण्यासाठी अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. त्यामुळे आपल्याला ह्या अमावस्येला खास करून काही उपाय करायचे आहे. आता अमावस्येचे जे काही उपाय आहे, ज्या काही सेवा आहे, याविषयीचे व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेले होते, ते तुम्ही बघितले असतील, नसतील बघितले तर आवर्जून आपल्या swami sutra चॅनलला भेट द्या आणि ते व्हिडिओ देखील तुम्ही बघा. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण संध्याकाळी करण्यात येणारा एक प्रभावी असा उपाय जाणून घेणार आहोत, जो उपाय केल्याने आपल्या घरावरील जी काही बाधा आहे किंवा आपल्या मुलांवरील, पतीवरील, आपल्या स्वतःवर जर काही निगेटिव्हिटी जाणवत असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात देखील दिलेला आहे. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये तुम्हाला मागच्या शेवटचे जे काही पानं आहे त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल, नारळाचा उतारा सांगितलेला आहे. तो जर उतारा तुम्ही केला तर निश्चितच तुमच्या घरावरचं जे काही संकट आहे ते दूर होतं आणि घरामध्ये भरभराट होण्यासाठी देखील मदत मिळते. या व्यतिरिक्त तुमचं वाहन असेल, वाहनाचा काही व्यवसाय असेल किंवा मग आज प्रत्येक घरामध्ये टू व्हीलर, फोर व्हीलर ही असतेच असते. अगदी लहान मुलांची सायकल जरी म्हटलं तरीही आपल्याला वाटतं की कुणाचाही कधीही अपघात होऊ नये आणि आपल्याला जर सतत अपघाताची भीती वाटत असेल किंवा जर सतत तुमचा अपघात होत असेल तर तुम्ही हा उपाय तुमच्यासाठी करू शकतात. बघा, उपाय हे नेहमी प्रभावी असतात. फक्त हे उपाय करत असताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता असायला हवी, पूर्णपणे विश्वास असायला हवा. आता हा उपाय तुम्ही तुमच्या वाहनांसाठी तर करू शकतात, पण घरामध्ये सातत्याने एखादी व्यक्ती आहे ती आजारी पडत आहे, तुम्ही लाख दवाखाने केले, खर्च करत आहात, पण तरीही म्हणावा तसा फरक पडत नाही किंवा जे रिपोर्ट आहे ते नॉर्मल असतात पण त्या व्यक्तीला मात्र बरं वाटत नाही, असं जर काही असेल तर नक्कीच त्या व्यक्तीला बाहेरची बाधा असू शकते, निगेटिव्हिटी असू शकते. त्यामुळे तुम्ही हा उपाय करून बघायला हरकत नाही. त्यासोबतच घरातील करती व्यक्ती आहे, तिला सातत्याने कामामध्ये अडथळे निर्माण होतात, प्रामाणिकपणे कष्ट करून देखील जर तिला यश प्राप्त होत नसेल तर नक्कीच तुम्ही त्या व्यक्तीवरून देखील अशा प्रकारचा उतारा करू शकतात. या उतारासाठी तुम्हाला फार काही लागणार नाही, फक्त एक नारळ लागणार आहे. नारळ घेतल्यानंतर तो सोलायचा नाही, जसा नारळ आहे तसाच आपल्याला घ्यायचा आहे. जो नारळाचा शेंडा आहे तो देवाकडे करायचा आणि त्या नारळावर आपल्याला त्रिशूळ काढायचा. त्रिशूळ काढण्यासाठी आपल्याला शेंदुराचा वापर करायचा आहे. जो शेंदूर असतो ना तो तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे शेंदूर नसेल तर तुम्ही अष्टगंध घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला त्यावर एक त्रिशूळ काढायचा आहे. आता त्रिशूळाचे जे 3 टोकं असतात ना ते नारळाच्या शेंड्याकडे असायला हवे आणि जो खालचा दांडा असतो तो आपल्या बाजूला असायला हवा. अशा पद्धतीने त्यावर देवघरासमोर हा नारळ ठेवून अशा प्रकारे त्रिशूळ काढायचा आहे.
काढल्यानंतर देवासमोर बसूनच प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामधले जे काही विघ्न आहे ते दूर जाण्यासाठी मनोभावे विनंती करायची आहे आणि त्यानंतर हा जो नारळ आहे तो घेऊन आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाजवळ जायचा आहे. जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन उभं राहायचं, आपल्या घराकडे तोंड करून उभं राहायचं आणि हा जो नारळ आहे तो आपल्या मुख्य दरवाजावरून 7 वेळेस उतरवायचा. उतरवताना मुख्य दरवाजाचं जे वरचं टोक असणार आहे तिथून ते खाली उंबऱ्यापर्यंत पूर्ण कव्हर झालं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला गोलाकार पद्धतीने हा नारळ फिरवायचा आहे. उदाहरणार्थ घड्याळाचा काटा समजा 12वर असेल तर तो संपूर्ण गोल फिरून जसा पूर्ण फिरल्यानंतर पुन्हा 12वर येणार आहे तशाच पद्धतीने आपल्याला हा नारळ आपल्या मुख्य दरवाजावरून वरच्या टोकापासून गोलाकार फिरवत आणायचा आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण गोलाकार फिरून 7 वेळेस हे नारळ आपल्याला मुख्य दरवाजावरून उतरवायचा आहे. हे उतरवत असताना मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा, आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी देवाकडे मनोभावे प्रार्थना करायची आणि हा छोटासा उपाय करायचा. आता या नारळाचं नंतर काय करायचं हे जाणून घेण्यापूर्वी हाच उपाय आपण कशासाठी करू शकतो, तर अगदीच सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुमची गाडी असेल आणि अपघात होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तशा पद्धतीचा उपाय करू शकतात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमचा व्यवसाय असेल, हॉटेल असेल, जे कुठलं तुमचं काम असेल, छोटंसं दुकान असेल, किराणा दुकान असेल, कपड्याचं दुकान असेल, काहीही व्यवसाय असेल, अगदी साधा तुमचा वडापावचा गाडा असेल तरीही त्या ठिकाणी देखील तुम्ही अशाच पद्धतीचा एका नारळाचा उतारा करू शकतात. याने देखील नकारात्मकता निघून जाण्यासाठी मदत मिळत असते. त्यासोबतच घरातील करती व्यक्ती सातत्याने जर अडथळ्यांना सामोरं जावं लागत असेल तिला, तर तिच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा आजारपणासाठी हा उपाय करू शकतात. घरातील प्रत्येक सदस्यासाठी तुम्हाला जर हा उपाय करावासा वाटत असेल, अगदीच प्रत्येकासाठी करण्याची गरज नाही, ज्या व्यक्तीला काही अडचण असेल तर त्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उतारा करू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला हा उतारा करायचा आहे. आता तुम्हाला घरासाठीही उतारा करायचा आहे आणि घरातील सदस्यासाठी जरी करायचा आहे तर मात्र घरासाठी आणि घरातील सदस्यासाठी वेगवेगळे 2 नारळ घ्यायचे आहे हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने नारळाचा उतारा आपण करू शकतो. या व्यतिरिक्त आता या नारळाच्या उतारानंतर आपल्याला विशेष काळजी घ्यायची ती अशी की हा जो नारळ आहे तो अशा ठिकाणी ठेवायचा जिथे कोणाचाही पाय पडणार नाही, कोणाचाही अपघात घडणार नाही. कारण आपण आजकाल बघतो अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याला चौफुलीवर त्रिफुलीवर रस्त्यामध्ये नारळ पडलेले दिसतात. पण अशाने काय होतं की एखाद्या गाडीचा अपघातही होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला आपलं संकट जाऊन दुसऱ्यावर ते ढकलायचं नाही, कुणाचंही नुकसान आपल्याला करायचं नाही, ही काळजी घेऊन अशा पद्धतीने तो नारळ ठेवायचा जिथे कुणाचाही जास्त वावर नसतो किंवा कुणीही त्या ज्या ठिकाणी जास्त करून ये जा करत नाही अशा ठिकाणी तो नारळ ठेवायचा आहे, जेणेकरून कुणाचाही अपघात घडणार नाही. ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता हा जो उपाय आहे तो करत असताना जी व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने मौन व्रत धरणं गरजेचं आहे. कारण बघा, कुठलीही पूजाविधी असू द्या, आपली रोजची देवपूजा असू द्या, वाचन असू द्या, माळजप असू द्या, काहीही असू द्या, त्यामध्ये मौन व्रताला विशेष असं महत्त्व आहे. कारण जेव्हा आपण मौन व्रत धारण करतो तेव्हाच खऱ्या अर्थाने आपली जी हाक आहे ती देवापर्यंत पोहोचत असते. आपण एकीकडे सेवा करतो आणि एकीकडे जर आपण बडबड करत असू तर त्याला काहीही अर्थ नाही. त्यामुळे मौन व्रत धरणं गरजेचं आहे.
जी व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने मौनव्रत धरून हा उतारा करायचा, हा उपाय करायचा. त्यानंतर हा नारळ एखाद्या मोकळ्या ठिकाणी ठेवून यायचा आणि त्यानंतर आपले हातपाय स्वच्छ धुवायचे. जर अंगण असेल तर तुम्ही अंगणामध्ये अगोदरच बादली भरून ठेवा, बाहेरच हातपाय धुवा आणि मग तुमच्या घरात प्रवेश करा. पण तशी सोय नसेल तर सरळ यायचं, बाथरूममध्ये जायचं, त्या ठिकाणी हातपाय स्वच्छ धुवायचे, चूळ भरायचे आणि मग आपल्या पुढच्या कामांना लागायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला उपाय करायचा आहे. कारण बऱ्याचदा आपण उपाय करतो पण त्याचे जे काही नियम असतात ते आपण पाळत नाही आणि मग आपल्याला फरक पडला नाही की मग म्हणतो अरे मी केलं तरीही मला काही फरक जाणवत नाही. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे मौनव्रत धरा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे विश्वास ठेवा. तिसरी गोष्ट म्हणजे सातत्य ठेवा. जर प्रत्येक अमावस्येला किंवा जेव्हा जेव्हा तुम्हाला करणं शक्य होणार आहे तेव्हा तेव्हा त्या त्या अमावस्येला जर वारंवार तुम्ही हे उपाय केले तर निश्चितच आपल्याला त्याचा फरक दिसून येतो. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जर आपली प्रगती करायची असेल तर फक्त उपाय आणि सेवा करून उपयोग नाही, तर आपल्याला कष्ट करणं देखील तितकंच गरजेचं आहे. असं नाही की मग आपण फक्त उपाय केले, सेवा केल्या आणि मग आपल्याला खूप काहीतरी मिळालं, असं कधीही होत नाही. कष्टाला पर्याय नाही, त्यामुळे आपल्याला आपले कष्ट प्रामाणिकपणे करायचेच आहे. जर तुमच्या घरात आजारपण असेल तर त्या व्यक्तीला दवाखाना करायचाच आहे, पण त्या दवाखान्यानेही फरक पडत नसेल तर औषधांसोबत जर आपण काही दैवी गोष्टी केल्या तर त्याने निश्चितच आपल्याला सकारात्मक असा अनुभव मिळतो. विद्यार्थी असेल तर त्याला अभ्यास करणं गरजेचं आहे, त्यासोबतच पैसा हवा असेल तर नोकरी व्यवसाय करणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या प्रत्येकाला सांगाव्या लागत नाही, पण काही ठिकाणी गैरसमज करून घेतला जातो आणि कुणाचाही गैरसमज होऊ नये याकरिता या ठिकाणी सगळ्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे. त्यामुळे प्रामाणिकपणे कष्ट करायचे आहे आणि मगच सेवा आणि उपाय करायचे आहे, जेणेकरून दैवी शक्तीची साथ आपल्याला मिळेल. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकता. हा उपाय जर करायचा असेल तर घरातील कुठलीही व्यक्ती करू शकते. फक्त जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर करू नका, दुसऱ्या व्यक्तीला सांगा. सूतक असेल तरीही करू नका. हवं असेल तर पुढच्या अमावस्येला देखील तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. तर चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.